नमस्कार, मी संदेश Kan Biosys private limited प्रतिनिधी. तर आज आपण अंतरगाव येथे आलेलो आहे. तर काकाजींनी आपला स्पीड कंपोस्ट हा प्रोडक्ट धानाच्या तनिसावर मागच्या जानेवारी महिन्यामध्ये वापरला होता. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना अनुभव कसा आला. काकाजी, सर्वप्रथम आपलं नाव,
माझं नाव माधव ज्ञानेश्वर ठिकरे.
तुमचा मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर 9604280826 आहे.
तर स्पीड कंपोस्ट तुम्ही जे वापरलं ते कसं वापरलं आणि तुम्हाला त्याचा कसा अनुभव आला ते तुम्ही सांगावं.
हो. स्पीड कंपोस्ट वापरला अशा पद्धतीने की आम्ही जे धान काटलं त्याच्यानंतर जे तणीसच होती, तर त्याच्यानंतर चिखलटीच्या वेळेस आम्ही तो स्पीड कंपोस्ट वापरला. एकरी एक बॅग, जवळपास 4 किलोची बॅग होती आणि सोबत नॅनो युरिया वापरला.
नाही.
आणि त्याच्यानंतर त्याला काही दिवस सडू दिलं आणि मग रोवण्याच्या वेळेस सुरुवातीला ते तणीस असल्यामुळे काही नांगरटी जमत नव्हती, तर हॅरो मारला सिंगल. त्याच्यानंतर मग चिखलटीसाठी ट्रॅक्टर मारला आणि मग त्याच्यात फन वापरून लेवलिंग केली आणि मग रोवणं केलं.
जवळपास तरी पण तनिस कुजण्यासाठी किती दिवस घेतले स्पीड कंपोस्टने?
जास्तीत जास्त 12 एक दिवसात ती हे झाली, कुजली पूर्णपणे.
12 ते 15 दिवस.
12 ते 15 दिवसात ती पूर्णपणे कुजले.
अच्छा, पूर्णपणे गायब व्हायसाठी 20-25 दिवस लागला.
लागले.
ठीक आहे. तर स्पीड कंपोस्ट वापरल्यानंतर आपल्याला पिकामध्ये काय फरक जाणवला?
पिकामध्ये फरक असा जाणवला की जो लागणारा खत आहे आपल्याला त्याचं प्रमाण कमी करावं लागलं.
कमी लागलं. आणि झाडाच्या ग्रीनरीमध्ये वगैरे फरक?
आणि झाडाच्या ज्या बुंद्यामध्ये आहे, तुम्ही बघतच आहात आता उभ्या असलेल्या धानात, त्याच्यात बुंद्यात आणि त्याच्यानंतर शेवटची जी लोंबी आहे ती भरण्यात त्याचा मदत झाली.
हां, हो, हां. बाकी स्पीड कंपोस्टचा जमिनीमध्ये काही फरक दिसला तुम्हाला?
हो, जमिनीमध्ये मऊपणा आले. ते सुरुवातीला कडकपणा होते, त्या स्पीड कंपोस्टमुळे मऊपणा आले.
तर स्पीड कंपोस्ट वापरल्यानंतर तुम्हाला धानामध्ये कोणत्या प्रकारचा वास वगैरे आला होता का?
नाही, वास वगैरे आला नाही, नाही कोणत्याच प्रकारचा.
आधी तुम्ही पारंपरिक पद्धतीनं जेव्हा करायचे तर तेव्हा वास येत होता?
हो, तेव्हा खूप वास येत होता, पण जेव्हा स्पीड कंपोस्ट वापरला तर त्याच्यात हा वासचा प्रकार वगैरे काही आला नाही.
ठीक. अच्छा, तर स्पीड कंपोस्ट आता तुम्ही वापरलेला आहे, तर बाकी आपले जे काही कास्तकार बांधव आहेत तर त्यांना तुम्ही या प्रोडक्टबद्दल काय सांगू इच्छिता?
हो. अच्छा, माझं असं मत आहे की स्पीड कंपोस्ट जे आहे, तुम्ही तणीस जाळण्यापेक्षा ती आपण जमिनीत जर कुजवला ती कंपोस्टच्या साहाय्यानं तर ते उत्तम राहील. त्याच्यामुळे जमिनीचा जो मुलायमपणा आहे तो वाढेल आणि जमिनीमध्ये उत्पादन देण्याची जी क्षमता आहे ती पण वाढेल. तर त्याच्यामुळे माझं असं मत आहे की तुम्ही तनिस पेटवू नका, जाळू नका आणि त्याच्यात तुमचा नांगरटीचा पण खर्च वाचते.
100%.
पटला का? तर तनिस तशीच ठेवा. रोवण्याच्या वेळेस तिला स्पीड कंपोस्ट मारून हॅरो मारा सरळ आणि मग चिकलटी करा.
आणि कुजवा.
त्याच्यामुळे नांगरटीचा खर्च वाचते.
तर यावेळेस तुम्ही आता हे आपलं शेत आहे, तर या शेतामध्ये तुम्ही वापरणार आहे का स्पीड कंपोस्ट?
हो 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 वापरणार ना.
ठीक.
आता हे शेत काटल्यानंतर ते जी तणीस राहील तर त्या रोवण्याच्या वेळेस, चिकलटीच्या वेळेस आम्ही ते परत हॅरो मारून, स्पीड कंपोस्ट मारून त्याला सळवणार आणि आम्ही जाळणार नाही.
ठीक. ठीक. तर एकंदरीत काकाजींना आपल्या स्पीड कंपोस्ट प्रोडक्टचा चांगला अनुभव आलेला आहे आणि ते बाकी कास्तकारांना पण यावर्षी वापरण्यासाठी सांगणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.